बऱ्याचदा असं होतं की चिकन दम बिर्याणी आपण घरी बनवतो पण ती आपल्याकडून चुकते किंवा फसते. भात मोकळा सुटसुटीत होत नाही, भात चिकट होतो किंवा बिर्याणी अति कोरडी पडते, हॉटेलसारखी त्याला खमंग अशी टेस्ट चव येत नाही. तर मंडळी, आज हीच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, अगदी हॉटेलसारखी परफेक्ट प्रमाणामध्ये घरच्या घरी चिकन दम बिर्याणी कशी बनवायची आज याची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं 250 ग्रॅम वजनी प्रमाणामध्ये चिकन घेतलेलं आहे. चिकन 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचे 3 चमचे दही घेतलेलं आहे. दही घेतल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर घेतलेली आहे रंग येण्यासाठी. त्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या चमच्याने आपण कश्मीरी लाल तिखट पावडर घेतली त्या चमच्याने पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार एक छोटा चमचा मी मीठ घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे. त्यानंतर 2 छोटे चमचे आले लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता हे सर्व साहित्य घेतलं की खडे मसाले, खडे मसालेमध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 4 मोठी काळी विलायची, लवंग मिरे हे घेतलेले आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये रोजच्या वापरामधलं तेल घेतलेलं आहे 50 ग्रॅम. हे सर्व साहित्य घेतलं की याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे 10 ते 15 ताजी पुदिन्याचे पानं घेतलेले आहे. आता तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि हाताच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि अगदी अर्धा ते 1 तास याला मुरण्यासाठी साईडला ठेवूया. त्यानंतर एका पातेल्यामध्ये गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 2 मिरे आणि बघू शकता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ जास्त टाकायचं आहे जेणेकरून भाताची चव छान येते. तर मी इथं मीठ 2 चमचे वापरलेलं आहे आणि बघू शकता एक 2-4 पुदिन्याचे पानं पण टाकलेले आहे. पाण्याला अशी खळखळीत उकळी आली की व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष द्या, अशी उकळी आली की तेव्हाच आपण तांदूळ याच्यामध्ये धुवून टाकायचा आहे. तर मी इथं लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 3 पाण्याने जेव्हा तांदूळ तुम्ही धुताल तेव्हाच आपला भाताचा रंग हा पांढरा शुभ्र होतो. आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायला विसरू नका. तर बघा मंडळी, हे सर्व टाकलं की तांदूळ टाकल्यानंतर फक्त एकदाच आपण ह्याच्यामध्ये चमचा फिरवून घ्यायचा आहे. सारखा चमचा फिरवायचा नाहीये तर भात अगदी चिकट होतो. तर एक 15-20 मिनिटांमध्येच आपला यावरती भात अगदी एक 80 ते 85% भात शिजून झालेला आहे. आता याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया.
त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये एक मध्यम आकाराचे 60 ते 8 उभे पातळ चिरून घेतलेले कांदे या तेलामध्ये आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि छान असा बघू शकता थोडासा ब्राऊन रंगावरती कुरकुरीत झाला की तळून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लो एकदम नेहमी सारखा ठेवायचा आहे, त्यामुळे आपला कांदा अगदी कुरकुरीत तळला जातो. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा रंगावरती कांदा तळून घ्यायचा. त्यानंतर गॅसवरती मी कढईमध्ये बिर्याणी बनवणार आहोत. तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये जे आपण चिकन मुरवण्यासाठी ठेवलं होतं तर इथं हे चिकन मी इथं टाकणार आहे. कढईमध्ये आपण काहीही टाकायचं नाही आहे, तेल काहीही टाकायचं नाही आहे. त्यानंतर चिकन टाकलं की गॅस फुल ठेवायचा आहे. स्पीडमध्ये गॅस फुल केला की त्यामध्ये फक्त अर्धी छोटी वाटी पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी. गॅस फुल ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपण जो वाफळलेला भात पाण्यामध्ये चाळणीमध्ये ठेवला होता तो भात इथं घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याचा एक थर इथं आपण पसरून घेणार आहोत. बघा मंडळी, अशा प्रकारे एक थर भाताचा पसरून घेतला की त्यावरती आपण जो कांदा तळून घेतलेला होता तो पण टाकायचा आहे. आणि एक 5 ते 6 मी ताजे पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर पुदिन्याचे पानं आवडत नसतील तर तुम्ही इथं स्किप करू शकता. बघा तळलेला कांदा पण छान असा पसरून घ्यायचा आहे आणि यावरती पुदिन्याचे पानं पण मी पसरून घेतलेले आहे. आवडीप्रमाणे मी इथं पिवळा रंग घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फूड कलर रंग कोणताही घेऊ शकता. मी इथं पिवळा कलर घेतलेला आहे आणि तो पण पाण्यामध्ये एक चमचा पाण्यामध्येच भिजवून घेतलेला आहे. तर बघा मंडळी, एक थर आपला पसरून झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढईमध्ये दुसरा थर पसरून घेऊया चमच्याच्या साहाय्याने, अगदी तसाच. आणि ह्या थरावरती सुद्धा 5 ते 6 पुदिन्यांची पानं आणि त्यानंतर तळलेला कांदा कुरकुरीत असा सर्वत्र पसरून घ्यायचा आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे पसरून घेतला. आता यानंतर आपण परत इथं जो रंग आहे वापरलेला, तर तुम्ही इथं 2 कलरसुद्धा वापरू शकता बिर्याणीमध्ये, सिंगल कलर किंवा एकच कलर वापरा असं काही नाही. तो रंग मी इथं पसरून घेतला आणि 2 चमचे गावरान तूप मी सर्वत्र पसरून घेतलंय या भातावरती. बघा अशा प्रकारे आता तूप पसरून घेतलं की मी इथं काय करणार आहे की ॲल्युमिनियम फॉईल पेपर वापरणार आहे की पूर्णपणे वाफ जेव्हा बंद होते तर बिर्याणीला दम चांगला बसतो. तर इथं तुमच्याकडे घट्ट झाकण असेल तरी वापरू शकता, पण मी इथं ॲल्युमिनियम फॉईल पेपरचा वापर केला आहे. कढईला असं घट्ट हा कागद बसवून घेतला की त्यावरती आपण एक घट्ट झाकण यावरती मी एक ताट ठेवलेला आहे आणि एकदम गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि एक 15 ते 20 मिनटं आपण याला असं स्लो गॅसवरती होऊन देणार आहोत. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत बघू शकता. आणि त्यानंतर आपण झाकण काढून बघूया की आपली बिर्याणी झाली आहे की नाही. तर आपण हा पेपर पण काढून घेऊया.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपली बिर्याणी आता झालेली आहे. पण बिर्याणी आपण लगेच सर्व करण्यासाठी म्हणजे खाण्यासाठी लगेचच घ्यायची नाही आहे. तर बिर्याणी झाल्यानंतरसुद्धा एक 15 ते 20 मिनटानंतर जर तुम्ही बिर्याणी खाण्यासाठी घेतली तर तिची चव दुप्पट होते. तर अशा प्रकारे आपली ही चिकन दम बिर्याणी इथं तयार झालेली आहे. बघा, मी तुम्हाला सर्व साहित्य मी सांगितलेलं आहे. अगदी मोकळी सुटसुटीत आपली ही चिकन दम बिर्याणी आणि चवीला म्हणाल तर अगदी हॉटेलसारखी खमंग टेस्टीला याची चव पण आलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी मोकळी सुटसुटीत तर झालीच आहे, पण याचा कलर पण अगदी छान, टेक्स्चर अगदी मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही म्हणाल, जर तुम्हाला वाटलं की भात अगदीच कोरडा वाटतोय तर तुम्ही भाताचं शिजलेलं पाणी पण जेव्हा आपण भात इथं पसरत असतो ना बिर्याणी बनवताना दम देताना, त्यावेळी तुम्ही भाताचं पाणी पण टाकू शकता किंवा दूध न वापरता भाताचं पाणी सुद्धा वापरू शकता. आणि साधं पाणी जेव्हा मी जसं सांगितलं की चिकन शिजवताना गरम पाणी टाकलं होतं, गॅस फुल ठेवायचा आणि त्यानंतर भात पसरवण्यास सुरुवात करायची. तर तुम्ही अशी ही पद्धत वापरली तरीही चालेल. चिकन दम बिर्याणी तुमची अगदी टेस्टीच होणार, खमंगच होणार आणि चवीला पण अप्रतिम होणार, जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच. तर अशी ही रेसिपी चिकन दम बिर्याणी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ही रेसिपी तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका की तुमची बिर्याणी कशी झाली. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.